मीरा भाईंदर वसई विरार पोलीस भरती 2024 म्हणजे ह्या महिन्यामध्ये जो काही पेपर झालेला आहे लेटेस्ट, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. 5 वाट्या आणि 7 ताटे यांची किंमत दिलेली आहे 650 रुपये व 3 ताटे आणि 8 वाट्या यांची किंमत दिलेली आहे 425 रुपये, तर 5 ताट्यांची किंमत किती असं गणित दिलेलं आहे. तर बघा काय काय दिलेलं आहे. तर आपण एका वाटीची किंमत, एक वाटी किंमत, एका वाटीची किंमत आपण काय धरूया, वाटीला आपण डब्ल्यूच लिहूया की एका वाटीची किंमत डब्ल्यू आहे. एका ताटाची किंमत, एका ताटाची किंमत, एक ताटाची किंमत आपल्याला माहिती नाही, आपण टी धरूया. मग 5 वाट्याची, आता एका वाट्याची किंमत जर डब्ल्यू असेल तर 5 वाट्यांची किंमत काय होणार आहे, 5 गुणिला डब्ल्यू प्लस 7 ताटे आणि 7 ताटे दिलेलं आहे, 7, एका ताटाची किंमत टी आहे तर 7 ताटांची किंमत काय होईल, 7 टी बरोबर किती होईल, 650. हे दिलेलं आहे गणितामध्ये. त्यानंतर बघा काय दिलेलं आहे, 3 ताटे, 3 ताटे, आता ताटाखाली ताट लिहूया, 3 ताटे प्लस 8 वाट्या, 8 वाट्या यांची किंमत किती आहे, 425. आणि तुम्हाला कशाची किंमत विचारलेली आहे, सगळ्यात शेवटी 5 ताट्याची किंमत विचारली आहे. कशाची, तर 5 ताट्याची किंमत विचारली आहे तुम्हाला, म्हणजे टी विचारलेला आहे. म्हणजे आपण काय करूया, आता टी इथे राहायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला काय काढावं लागेल, वाट्या काढून टाकावं लागतील, त्यावेळेस तुम्हाला ताट्याची किंमत भेटणार आहे. तर वाट्या काढण्यासाठी आता वाट्या इथे जर बघितलं तर हा काय आहे, 5W आहे. आता ह्या दोघांना समान करून घ्यायचं, समान करून घ्यायचं, कारण की आपल्याला काय करायचं आहे, वाट्या हटवायच्या आहेत. थोडंसं किचकट आहे पण ह्याला दुसरा पर्याय पण नाही आहे. बघा आता वाट्या हटवायच्या, यांना समान करावं लागेल. यांना समान करायचं म्हणजे काय, तर अशा दोन संख्या निवडा, अशी एक संख्या निवडा जे दोन्ही कॉमन असेल. तर इथे 40 ह्या दोघांच्या पाड्यामध्ये येतं, तर इथे 40 करण्यासाठी, वरती 40 करण्यासाठी 8ने गुणावं लागेल वरच्या ह्याला, तर मग पूर्णच साईडला 8ने गुणावं लागणार तुम्हाला. 8 पंच, आता बघा 8 पंच 40 वाट्या प्लस 8 साती 56 ताटे बरोबर हा 8 गुणिला 650, इथे पण 8ने गुणावं लागेल, तर हा 0 आहे, 8 पंच 40, 8 4 4, 8 सकून 48 आणि 4 52, म्हणजे 5200.
म्हणजे 40 वाट्या आणि 56 ताटे घेतले आपण तर ते कितीला पडतील? 5200. आता इथे आपण 8ने गुणलं, 40 वाट्या करून घेतल्या तर खालच्या साईडला सुद्धा 40 करण्यासाठी कितीने गुणावं लागेल? तर इथे 40 करण्यासाठी ते 5ने गुणावं लागेल. मग पूर्ण ह्याला म्हणजे पूर्ण इक्वेशनला ह्याला पण आणि इकडे पण ह्याला पण सगळ्यांना कशाला गुणावं लागेल? 5ने. तर पंच आठ 40 वाट्या प्लस 5 त्रिक 15 ताटं बरोबर किती येणार आहे? 5 गुणिला 425. तर पाचा पाचा 25, हातचे किती आले 2, 5 दुनी 10 2 12, हातचा आला 1, 5 चौक 20 आणि 1 21. आता काय झालेलं आहे, वाट्या तुमच्या इथे तुम्ही जर वजाचं चिन्ह लावलं तर सगळं कटून जाणार आहे, कारण वाट्या कटेल. तर इथे काय 40 40 कटले, 56मधून 15 गेले, 56मधनं 15 वजा केले तर किती राहतील? 1 आणि इथे 4, म्हणजे 41 ताटं राहतील. इथे वजाबाकी करूया, 5200 वजा 21 25, हा 5 राहिला, हातचा वापस आला, 7 आला, हातचा वापस दिला, तर इथे किती उरेल? 0 उरतील आणि इकडे 3, म्हणजे 30 75. म्हणजे तुम्हाला कळालं की 41 ताटांची किंमत किती आहे? 30 75. म्हणजे 41 ताटांची किंमत जर 30 75 आहे, पण तुम्हाला किती ताटांची किंमत काढायला सांगितली? 5 ताट्याची, 5 ताट्याची किंमत काढायला सांगितली. तर 41 ताट्याची किंमत जर 30 75 आहे तर 5 ताट्याची किंमत किती? डायरेक्ट तिरकस गुणाकार करूया आपण. काय येणार आहे? एक्स बरोबर किती? 30 75 गुणिला हा 5 भागीला 41. तर आता इथे 41ने भाग देऊन बघू. 30 75 भागीला 41, 7ने भाग देऊया, 7 चौक 28, 7ने भाग दिला, 7 चौक 28, 7 4 आले 2, 7 चौक 28 आणि 2 30, ओ शूट सॉरी, 7 1 7, 7 1 7, 7 चौक 28, 287. किती राहिले इथे? 20 राहिले आणि 5, आणि इथे 5ने भाग दिला तर 5 1 5, 5 1 5 आणि 20 पंच 5 चौक 20, म्हणजे इथं राहतील 0, म्हणजे 75ने याला कंप्लीट भाग गेलेला आहे. तर एक्सची किंमत काय येणार आहे? 75 गुणिला 5, म्हणजे 75 गुणिला जर 5 केले तर 5 5 25, हातचे आले 2, 5 7 35 आणि 2 37, म्हणजेच 5 ताट्यांची किंमत किती आलेली आहे? 375 रुपये. आणि ह्याला मला नाही वाटत की ह्याला काहीही एक शॉर्ट ट्रिक आहे जी तुम्हाला कुठेही कामीला येईल. ठीक आहे, जर तुमचे काही डाऊट्स असतील, आपला हा QR code आहे, टेलिग्रामवरती तुम्ही डायरेक्ट प्रश्न पाठवू शकता. जर व्हिडिओज अवेलेबल असतील तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती 1600पेक्षा जास्त व्हिडिओज अवेलेबल आहे. तर हा QR code scan करा किंवा टेलिग्रामवरती जा, @ganitachganit1 असं सर्च करा. आणि ज्यांना आपले फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज हवी असेल गरजवंत विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्यासाठी मात्र 59 रुपयामध्ये हे व्हिडिओज अवेलेबल आहे. आणि ते कोणते व्हिडिओज आहेत तर त्यासाठी तुम्हाला काय आहे, हा QR code scan करायचा आहे राईट साईडचा. हा QR code scan केला तर तुम्हाला कळेल की कोणते कोणते व्हिडिओज तुमच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहे. आणि आपल्या व्हिडिओची क्वालिटी तुम्ही स्वतः फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज ज्यावेळेस तुम्ही फ्रीवाले अवेलेबल असतील त्यावेळेस तुम्ही बघू शकता. धन्यवाद.